ज्या मुलींना जन्म दिला, लहानाचं मोठं केलं, त्यांनीच केलेला अपमान सहन न झाल्यानं वडिलांनी त्यांची कोट्यवधीची संपत्ती एका मंदिराला दान दिली. आता ती संपत्ती परत मिळावी यासाठी मुली संघर्ष करत आहेत. नेमकं काय घडलं हे पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. लष्करातून निवृत्त झालेल्या वडिलांचा मुलींनी अपमान केला. ज्या मुलींना जन्म दिला, लहानाचं मोठं केलं, त्यांनीच केलेला अपमान सहन न झाल्यानं वडिलांनी त्यांची कोट्यवधीची संपत्ती एका मंदिराला दान दिली. आता ती संपत्ती परत मिळावी यासाठी मुली संघर्ष करत आहेत. तामिळनाडूच्या तिरुवन्नामलाई जिल्ह्यात ही घटना घडली आहे. एस विजयन हे निवृत्त झाले आहेत. त्यांच्या मुलींनी त्यांचा अपमान केल्यानं चार कोटींची संपत्ती त्यांनी मंदिराला दान दिलेली आहे. अरुलमिगु रेणुकांबाल अम्मन मंदिर प्रशासनानं दिलेल्या माहितीनुसार चोवीस जून रोजी मंदिराची दानपेटी उघडली तेव्हा त्यात पैशासह संपत्तीची कागदपत्रं आढळली. यातील एक संपत्ती तीन कोटीची तर दुसरी एक कोटीची होती. यासोबत एक पत्रही होतं. विजयन यांनी या पत्रात स्पष्ट लिहिलं होतं की स्वेच्छेनं ही मी मालमत्ता मंदिराला दान देत आहे. विजयन हे अरणीजवळ केशवपुरम येथे राहतात. ते रेणुकांबाल अम्मनचे निस्सीम भक्त आहेत. मंदिरातील अधिकाऱ्यांनी चौकशी केली असता अशी माहिती समोर आली आहे की गेल्या दहा वर्षांपासून ते एकटेच राहतात. पत्नीचा त्यांच्याशी वाद होता तर मुलींकडून मालमत्तेसाठी दबाव टाकला जात होता. दैनंदिन गरजांवरून त्यांचा अपमान केला जात होता. विजयन म्हणाले की माझ्या मुलींनी मला माझ्या खर्चावरूनही ऐकवलं. ज्या देवीनं मला आयुष्यभर सांभाळलं तिलाच मी मालमत्ता देतोय. मंदिराच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की फक्त कागदपत्र दानपेटीत टाकणं कायद्यानं मालमत्तेचं हस्तांतरण मानलं जात नाही. याची अधिकृत नोंदणी केल्याशिवाय मंदिराला अधिकार मिळणार नाहीत. सध्या ही कागदपत्रं मंदिराच्या ताब्यात असून सुरक्षित आहेत. वरिष्ठ अधिकारी यावर निर्णय घेतील. मंदिरातील अधिकाऱ्यांनी सांगितलं की दान केलेल्या मालमत्तांपैकी दहा सेंट जमीन मंदिराजवळ आहे तर एका घराची किंमत चार कोटी इतकी आहे. जेव्हा हे सगळं प्रकरण समोर आलं तेव्हा विजयन यांच्या मुलींनी संपत्तीवर दावा करत ती परत मागितली आहे. मात्र विजयन यांनी मंदिरालाच मालमत्ता देण्याचा निर्णय घेतलाय.